आम्ही झालोय. एकेकाळी राजा असणारा समाज आज दंदर दरदर भटकतोय. आमच्या लेकरांना शिक्षण घेता येत नाही. आता या ठिकाणी इंग्लिश स्कूल आहे, या ठिकाणी लाखो रुपयाची फीस या ठिकाणी भरली जाते. आणि आमच्या लेकरांनी कशी लाख लाख दोन दोन लाख फीस भरायची मला सांगा. आमचं एखादं लेकरू कसं तरी चांगलं शिक्षण घेतंय, त्यावेळेस त्याला MBBS ला नंबर लागत नाही.
बसलो. मग नंतर मॅडम म्हणले की नाही, आता उद्या रविवारी आमचं काम झालेलं नाही, सोमवारी तुम्हाला कसल्या परिस्थितीत निकाल देते. आज सोमवारी 2 वाजलेत आणि अजूनपर्यंत मॅमचा या ऑफिसमध्ये थांग पत्ता नाही. मॅडमच या ऑफिसला आले नाहीत. मॅडमचं बॅक ऑफिस सुद्धा काम करत नाही. या ऑफिसमध्ये आमचे काही प्रतिनिधी आता गेले होते तर सगळे कारकून इथं आहेत म्हणतात, आमच्या हातात काहीच नाहीये. मग नक्की आम्हाला न्याय देणार कोण, हा प्रश्न आहे. म्हणून आता आमचे सगळे समाज बांधव चिडलेले आहेत. आज जर निकाल झाला नाही तर पुढे काय होईल त्याला पूर्णपणे जबाबदारी मॅडम आणि हे महाराष्ट्र सरकार आहे.
लवकरच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. समाज बांधवांचा जो राग आहे तो निवडणुकीत दिसणार का? कारण की समाज बांधव आता संयम सुटलेला आहे, काय वाटतं?
नक्कीच दिसणार. आमच्या बरोबर 70 वर्षाची आमची न्याय हक्काची लढाई आहे. वारंवार वारंवार आमच्या बरोबर विश्वासघात झाला. 2014ला देवेंद्र फडणवीस म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये तो विश्वासघात झाला. तेव्हापासून 10 वर्ष झाले, 2014 ते 2024 पर्यंत आम्हाला सगळ्यांना वापरच करून घेतलाय. परंतु आता हे धनगर समाजाचे बांधव सगळे शिकलेले आहेत, त्यांना राजकारण कळायला लागले. यावेळेसच्या इलेक्शनमध्ये आम्ही त्यांना त्यांची लायकी दाखवू.
प्राध्यापक लक्ष्मण हाके समाजाचे असून सुद्धा ओबीसी साठी भांडतायत. समाजाकडे त्यांना वेळ त्यांच्याकडे समाजाकडे बघायला वेळ नाही का? काय वाटतंय?
असं काही नाहीये सर. आम्हाला धनगर समाजाला 3 पार्ट मध्ये आरक्षण आहे. जर तुम्ही पाहिलं या महाराष्ट्रामध्ये आम्ही NTC मध्ये येतो, केंद्रामध्ये गेलो तर आम्ही OBC मध्ये येतो आणि जर या लिस्टमध्ये बघितलं तर आम्ही ST मध्ये येतो. जोपर्यंत आम्ही ST मध्ये जात नाही तोपर्यंत आम्हाला VJNTचं आरक्षण OBC मधूनच भेटलंय. मग त्याही आरक्षणाची संरक्षण करणे हे धनगर समाजाचं काम आहे, कारण की आम्ही त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके सर बरोबर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम चाललेलं आहे.
जेवढे ओबीसी साठी उपोषण करताय तेवढं धनगर बांधवासाठी उपोषण करताना दिसत नाही.
नाही नाही, धनगर आरक्षणासाठी आम्ही उपोषण करायला.
काही आज उपोषणाचा 6वा दिवस आहे. प्रशासनाने अजूनही आपल्या मागण्यांकडे लक्ष दिलेलं नाही. प्रशासनातर्फे कोणीही चर्चा करायला आलं नाही, सकारात्मक चर्चा झालेली नाही. काय वाटतं?
आज उपोषणाचा 6वा दिवस आहे.
आणि या जात वैधता समितीच्या बाहेर आम्ही गेल्या 6 दिवसापासून बसलेलो आहे. या ऑफिसची आमचं मागणी आहे, पण या ऑफिसमधून सुद्धा आमची कोणी चौकशी केली नाही. प्लस इथले जे कलेक्टर आहेत, SP आहेत, त्यांनी आमची कोणी चौकशी केलेली नाहीये. आमची छोटीशी मागणी आहे की जात वैधता प्रमाणपत्र जो महाराष्ट्र शासनाने तुम्हाला आदेश दिलाय की तात्काळ रद्द करा, तो रद्द करण्याची मागणी आहे. आम्ही मॅम म्हणले आम्हाला गुरुवारी करते, शुक्रवारी करते, शनिवारी करते. आज सोमवार उगवला आहे आणि सोमवारी दुपारपर्यंत आमचे पाहताय वेगवेगळ्या भागातून इथं समाज बांधव आले आहेत, त्यांची सहनशीलता संपलेली आहे. परंतु आम्ही काही करू शकत नाही, कारण की आम्ही संविधानिक मार्गाने हे सगळं करू इच्छितो, परंतु प्रशासनही लक्ष देत नाही. मॅमने तर आम्हाला फॉर ग्रांटेडच घेतलेलं आहे, त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही असं वाटतंय आणि त्या आम्हाला इग्नोर करतायत पूर्णपणे.
संपूर्ण महाराष्ट्रात उपोषण चालू होते, पंढरपूर असेल का नेवासा असेल, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं झाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण आंदोलनं झाली. तुम्ही उपोषणाला आहात, असं वाटतंय का सरकार नुसतं तोंडाला पानं पुसतंय, हलक्यात घेतंय?
100% सरकार तोंडाला पानं पुसतंय आणि हलक्यात घेतंय. माझंच बघा, मी लोणंदमध्ये उपोषण केलं, म्हसवडला केलं, पंढरपूरच्या उपोषणात मी स्वतः आम्ही दोघं तिथं होतो आणि तिथनं उपोषण स्थगित करून आम्ही इथे येऊन बसलोय. परंतु कुठेही काय होत नाही, नुसती आश्वासनं दिली जातात, वेळ काढूपणा केला जातोय, गाजर दिलं जातंय आणि आम्ही ते घेतोय आणि गप्प बसतोय. परंतु यावेळेस आम्ही ज्या उद्देशाने इथं आलोय की धनगड जात वैधता प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे, ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मेलो तरी 72 इथनं उठणार नाही.
सरकारचे आदेश असताना सुद्धा हे बाबू लोक सरकारच्या आदेशाला मानत नाही, ही गेंड्याच्या कातडीचे काय वाटतं?
आतापर्यंत गेंड्याच्या कातडीचं सरकारच आम्ही म्हणायचो, परंतु प्रशासन पण गेंड्याच्या कातडीचंच आहे, कारण की सरकारचा आदेश सुद्धा मानत नाही. सरकारने एक आठवड्यापूर्वीच ह्यांना लेटर लिहिलंय की तात्काळ धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द करा, तर पण हे फॉर ग्रांटेड घेतायत, उडवाउडवीची उत्तरे घेतायत. हे दोन्ही लोकशाहीची दोन चाकं आपण म्हटले जातो, परंतु ही गाडाच नीट चालत नाहीये. एक चाक दुसरीकडे चाललंय, दुसरे चाक दुसरीकडे चाललंय आणि या महाराष्ट्रातल्या, या भारतातल्या जनतेला फॉर ग्रांटेड घ्यायला लागलेत. हे सगळे गेंड्याच्या कातडीचे झालेत.
आंतरवली सराटीत कोणाचंही जरी आरक्षण असलं, राजकीय विषय नाही, कोणाचंही आरक्षण असलं तर मुख्यमंत्र्यांपासून सगळ्या मंत्र्यांची रीग लागते. आपल्याकडे बघायला सरकारला वेळ नाही, काय वाटतं?
कारण की मुख्यमंत्री जातीवाद करतात, मराठ्यांचे मुख्यमंत्री, त्यांचं उपोषण चाललंय तिथं रीग लावणारच ते. परंतु या 2 कोटी धनगर समाजाची यांना मतं चालतात, परंतु या 2 कोटी समाजाकडे यांना बघायला वेळ नाही. त्यामुळे या वेळच्या इलेक्शन मध्ये धनगर समाज त्यांना दाखवून देईल की धनगर समाजाची ताकद काय आहे आणि ते त्यांना सत्तेपासूनही दूर. जर आम्हाला तुम्ही आमच्या न्याय हक्कापासून दूर ठेवू शकता तर आम्ही तुम्हाला सत्तेपासून दूर ठेवू शकतो.
तुम्हाला इथले जे अधिकारी आहेत, त्यांनी शनिवारपर्यंत आदेश हातात देण्याचं सांगितलं तर 6 वाजेपर्यंत आदेश हातात देतो. आज सोमवार उगवला आहे, 4 दिवस झालेत, ऑफिसला कोणी अधिकारी उपस्थित नाही, फिर्याद घ्यायला कोणी नाही, कसं बघायचं?
आम्ही बुधवारी इथं आलेलो आहे. बुधवारी आमची मॅडम बरोबर 6 वाजता मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना गुरुवार.